नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. थंडी पडायला सुरुवात झाली की गरमागरम जेवण आणि चमचमीत तोंडी लावणं लागतं म्हणजे लागतंच. फक्त आणि फक्त हिवाळ्यात मिळणारा एकमेव पदार्थ म्हणजे आंबे हळद. चला बघूया आंबे हळदीचं लोणचं कसं करायचं ते. आंबे हळदीचं लोणचं करण्यासाठी लागणारं साहित्य असं: पावशेर आंबे हळद, लोणचे मसाला पाव कप, रिफाईंड तेल अर्धी वाटी, मोहरी 1 टेबलस्पून, हिंग आणि हळद प्रत्येकी अर्धा टीस्पून, बारीक मीठ आणि तांबडं तिखट 1 टेबलस्पून प्रत्येकी, चिरलेला गूळ 2 टेबलस्पून आणि अर्ध लिंबू. आंबे हळदीचं लोणचं करण्यासाठी आपण इथे मस्त पिवळी धमक आंबे हळद बाजारातून आणलेली आहे आणि त्या सगळ्याची आता आपण सालं काढून घेतलेली आहेत. सालं काढलेल्या आंबे हळदीच्या आता आपण बारीक फोडी करून घेऊया. आंबे हळदीलाच ओली हळद असंही म्हणतात. फक्त हिवाळ्यात येणारं हे हंगामी पीक फार औषधी आणि गुणकारी आहे. काहींना कच्ची हळद सोसत नाही, त्यामुळे मागच्या वर्षी मी आंब्या हळदीचं वाफवलेलं लोणचं दाखवलं होतं. तो व्हिडिओ पण तुम्ही आवर्जून बघा. अशा प्रकारे आपली आंबे हळद चिरून झालेली आहे, ती आपण कपाने मोजून घेऊयात. तुम्ही पाहू शकता, ही पावशेर हळद चिरल्यावर त्याचे जवळजवळ 1.5 कप काप तयार होतात. गॅसवर तडका पॅन तापत ठेवलेला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये जवळजवळ अर्धी वाटी रिफाईंड तेल घालत आहोत. इथे आता आपण तेल तापल्यावरती फोडणी करून घेणार आहोत. कडकडीत तापलेल्या तेलाची फोडणी असली की लोणचं व्यवस्थित टिकतं. कडकडीत तापलेल्या तेलामध्ये आता आपण घालूयात 1 टीस्पून मोहरी. मोहरी तडतडायला लागली की लगेचच गॅस बंद करायचा, म्हणजे मोहरी जळत नाही. आधी मोहरी पूर्ण तडतडू द्यायची. मोहरी तडतडायची पूर्ण थांबली की त्यात ॲड करायचा अर्धा टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद आणि 1 टेबलस्पून तांबडं तिखट. गॅस बंद असल्यामुळे आपला फोडणीतले जिन्नस अजिबात जळत नाहीत, त्याची काळजी आपण करायची नाही. आता फोडणी आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. साधारण 10 ते 15 मिनिटांमध्ये फोडणी थंड होते व्यवस्थित आणि मगच ती आपल्याला लोणच्यामध्ये घालायची आहे. तोपर्यंत आपण जी आंबे हळद बारीक चिरून घेतली होती ती एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
त्यामध्ये घालूया 2 टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ. गूळ हळदीमध्ये छान चोळून चोळून आपल्याला एकजीव करायचा आहे. गुळाचे बारीक बारीक खडेसुद्धा विरघळायला हवेत आणि पाणी सुटायला हवं. सगळा हातांचा खेळ आहे. इथे चमच्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही आहे. मिठाच्या आधी गूळ घातला की चोळून घेताना बोटांना चुरचुरत नाही, म्हणून नेहमी पहिल्यांदा गूळ घालायचा. तुम्ही पाहू शकता गूळ छान विरघळला गेलेला आहे. आता आपण त्यात ॲड करणार आहोत 1 टेबलस्पून बारीक मीठ. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ते हाताने चोळून चोळून घ्यायचं आहे आणि हळदीमध्ये आपल्याला ते एकजीव करून घ्यायचं आहे. इथे पंजाचा आणि बोटांचा वापर करायचा. जेवढं चोळून घेऊ तेवढा रस सुटतो आणि त्याचा खार तयार होतो. फार पूर्वी ना लग्नांमध्ये ही ओली हळद ना नवऱ्या मुलीला लावायचे, त्यामुळे तिच्या त्वचेला तुकतुकी यायची आणि साईड इफेक्ट्स कुठलेच व्हायचे नाहीत. आता ही ओली हळद 12 महिने मिळत नाही, म्हणून सर्रास रेग्युलर हळद वापरली जाते. मीठ व्यवस्थित चोळून झाल्यावर त्यात पाव कप लोणच्याचा मसाला घालायचा. मी घरी केला आहे हा मसाला, पण तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही विकतचा कोणताही ब्रँडेड कंपनीचा मसाला वापरू शकता. जसं आपण मीठ आणि गूळ चोळून घेतलं तसाच मसालासुद्धा आपल्याला या हळदीमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. व्यवस्थित चोळायचं आहे, पण चोळताना बोटांना चुरचुरणार नाही ह्याची थोडीशी काळजी घ्यायची आहे. हे सगळे इन्ग्रेडियंट्स वापरून आपण कारल्याचं, गाजराचं, मिक्स भाज्यांचं अशी कोणतीही लोणची करू शकतो. अजून तर आपल्याला त्याच्यामध्ये फोडणी घालायची आहे, पण आधीच किती लालबुंद आणि टेम्पटिंग दिसतंय बघा ते लोणचं. इथे आपण अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस पिळून आता आपण लोणच्यामध्ये घालूयात. लिंबातल्या बिया बाजूला करायच्या आणि लिंबात उरलेला रसही आपण हाताने पिळून घ्यायचा आहे. हाताने लिंबू पिळताना जर अगदीच एखाद दुसरी बी त्याच्यामध्ये गेलेली असली तर ती आपण बोटांनी काढून टाकायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता गूळ, मीठ, लिंबू आणि लोणच्याचा मसाला यांच्या रसांमुळेच हा खार तयार होतो.
लोणच्यासाठी आपण सुरुवातीला जी फोडणी केलेली होती ती आता थंड झालेली आहे आणि आता आपण ती सगळी लोणच्यामध्ये घालणार आहोत. लोणच्यामध्ये फोडणी घातल्यानंतर त्याला आपण व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. गुळाचा गोडवा, मिठाचा खारटपणा, लिंबाचा आंबटपणा आणि मसाल्याचा तिखटपणा अशी चतुरंगी चव असलेलं हे लोणचं तुम्ही पोळी, पराठा, फुलका, गरमागरम दाल खिचडी अशा कशाबरोबरही तोंडी लावू शकता आणि थंडीचे दिवस म्हटल्यावर तोंडी लावणं हवंच. असं हे चमचमीत आणि चटकदार आंबेहळदीचं लोणचं खाण्यासाठी तयार आहे. तर मग पटकन आंबे हळद आणा आणि चटकन लोणचं बनवा. कसं झालं ते मात्र कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला मी केलेलं आंबे हळदीचं लोणचं आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. Thank you.